गार्डनला जाऊया सर्वजण. भारु, ताई आणि मी गार्डनला जाणार आहोत. तर गाडीवर बसा, गाडीवर बसा, बसा. भारु कुठं कुठं जायचं? भारु गार्डनला जायचं?
नाही.
हा.
झोका खेळूया.
हा.
झोका खेळूया.
जो यायला लागलेला आहे. आपण आता जाणार आहोत गार्डनला. ताई मागं बसणार आहे. ताई टाटा, टाटा ताई.
खेळायला जायचं.
हा.
झोका खेळायला.
झोका खेळायला जायचं गार्डन मध्ये. गुड गुड ताई. भारु, मी आणि ताई आम्ही तिघही आता गार्डनला चाललेलो आहोत. इकडे बघ भारु, भारु बाय बाय. गार्डनला बाय बाय कर बाबा, बाय बाय.
बाय बाय.
बाय. ताई, गार्डनला जायचं का? ओके ओके, चलो चलो, गार्डन को जाएंगे अभी. आता आपण गावामध्ये एंट्री करत आहोत, मंगळवेढा गावामध्ये. गणपती विसर्जन ची तयारी चालू आहे ठिकठिकाणी. भारु, कुठे आहे रस्ता? कुठनं जायचं?
इथलं.
इकडनं जायचं ना?
इकडं.
इकडनं जायचं भारूने सांगितलेलं आहे रस्ता आपल्याला.
इथनं नाही. पप्पा इथनं जात ना.
हा, गावात चाललेलं आहे असंच. गणपती विसर्जनाची तयारी सगळीकडे चालू आहे. शनिवार पेठेतून आपण अ, सरळ खाली मुरलीधर चौकामध्ये आपण चाललेलो आहोत आणि इथं बघू शकतो आपण की व्हिडिओची तयारी, गणपती विसर्जनाची तयारी, गणपती विसर्जनाची तयारी इथं सुरू आहे. आज गार्डन उघडी आहे का नाही? आज बहुतेक उघडी नाही गार्डन. भारु, आज गार्डन उघडी नाही. भारु, आज उघडी नाही. आज अं, गणपती विसर्जनमुळं गणपती विसर्जनमुळं गार्डन उघडी दिसत नाहीये.
तुम्हाला गेला की.
आईस्क्रीम वाल्याचं काय करायचं?
आज करायचं नाही काय?
हा? आईस आईस्क्रीम वाल्याचं काय करायचं? इकडनं असं.
टीचर गेली.
हो का? हे फॅबटेक बँक आहे इथे बघा, फॅबटेक बँक, मल्टीस्टेट बँक. आणि आता आपण गार्डनकडे निघालोय.
काहीतरी कर नको.
भारु, बहुतेक गाडी, बहुतेक गार्डन चालू नाही भारु, बंद आहे.
इथं सुद्धा तयारी चालू आहे, गणपती बाप्पाची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा चालले आहेत.
आज गणपती बाप्पा जाणार
हा, आणि
किती उद्या जाणार आहे गणपती. तिथे चालू केलंय की.
हे आहे मंगळवेढा नगर परिषद, नगरपालिका.
बाबा ठिकाणी.
आणि आपण आता आलेलो आहोत गार्डनकडे आलेलो आहोत. बघूया गार्डन चालू आहे का?
हा चालू आहे,
चालू आहे, चालू आहे, पण कोणी नसणार आहे आज.
चालू आहे, चालू. तुम्ही म्हणलं, तुम्ही म्हणला गार्डन
उतरा उतरताई,
कोण गाडी
चला
बा
ताई, ये
गो बा
ये ताई.
घन बाल घन बाल घन.
आता आपण गार्डन मध्ये आलेलो आहोत आणि आज जास्त मुलं नाही आहेत.
हे बाबा दारा
ताई आणि भारु, फक्त ताई आणि भारूच आहेत.
लाव
आज काय खेळायला मिळणार आहे बघूया. काय काय खेळणार ताई? तू काय खेळणार आहे? झोका खेळणार आहे ताई? चालते चालते, झोका आहे. चला चला चला. भारु तू काय ये बाळा इकडे, इथं आहे बघ झोका, झोका झोका. ताई बस लवकर, बस लवकर बस. झोका झोका खेळूया. हा खेळ बाबा.
झोका द्या.
आता ताईला झोका द्यायचा आहे, धरलेला आहे ताईला आणि झोका दिलेला आहे. ताई तुझं तू झोका घे, मी बाळाला घेऊन येतो. आज काही जास्त गर्दी नाहीये गणपती विसर्जन असल्यामुळं. भारु चढलेला आहे, बघूया भारु काय करतोय. हा भारु चढलेला आहे. आता भारूला आपण थोडासा काय करूया, भारूला झोक फिरवूया गोल गोल. भारु भारु ए, थोडं घाबरलेला दिसत आहे भारु. बाय बाय टकल्या, इकडे बघ ऐ. तर इथं बऱ्यापैकी खेळण्यासाठी मुलांना, हा ते खेळतो का? या.
भारूला इथं बॅलन्स उचलावं लागेल भारूला. इकडं कोण नाहीये, मलाच उचलावं लागेल. ढिशक्याव ढिशक्याव ढिशक्याव. ताईकडे जाऊया भारू, ताईकडे जाऊया. झोका खेळायला चला चला चला. इथं झोका रिकामा आहे, इथं इकडं. हा चला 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 चला.
पाणी प्यायचंय का?
बस भारू, बघ धर.
एवढा डोळा डोको मी काय म्हणते की एवढ्या जोरात
आता भारूला झोका दिलेला आहे. भारू घे बाळा, तुझं तू झोका घे.
ऐका की माझं.
ताई हा झोका देऊ.
लय दिवस.
हा घे तुझं तो बाळा. हा हा
ऐका की माझं. ते झोका आहे ना भारतीच्या बसलं होतं बघ मगाशी, तेव्हा लय दिवस झाले मला भाऊजी ना चर्चीच्या भाऊजी लय ग- जोरात घुमवलं होतं की गोल गोल फिरवलं होतं, तेव्हा मला पडल्यान मला चुकून सारखं होत होतं, पडल्यान मला मला पाणी दिलं कोणी.
हा जोरात घे बाळा, झोका घे, झोका घे. बघूया कोण घेते जोरात, जोरात बघूया. बस ताई. सगळीकडे हे घसरगुंडी आहे मुलांसाठी. त्याच पद्धतीने इथं इथे एक दुसरी घसरगुंडी आणि पाळणा दिसतोय वर चढण्यासाठी, कसरतसाठी किंवा व्यायामासाठी. सो घसरगुंडी खेळायचं
मला ठीक आहे.
तीच के घसरगुंडीच म्हणतात त्याला. चला चला चला. तोंड काय बरं तू ते खेळ, चल चल.
ते ना ते मला ते खेळायचं, ते उपरायचं, ते धरायचं.
हा होय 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 बारो चल. तू तू वर चढायचं बरं का. चला चल भैया चला, हळूहळू चढ पिलू. ते येत नाही बाळा तुला, थांब. ए चल बारू चल, चढ लवकर. पुढं बघ, पुढं बघ, वर बघ, वर बघ, पडशील. वर बघायचं बाळा.
ए उलटा यायचं नाही बाळांनो, उलटा यायचं नाही. चल ये ये लवकर, उलटा यायचं नाही रे भैया, ते येत नाही तुला. जा लवकर जा की. हा ताई, हा हा वरती जायचं, असं वरती जाऊन उतरायचं खाली. जा चढ चढ लवकर,
आजोबाची
चढ, पुढं बघ पुढं बघ, वर चढ वर, ये खाली, चढ की बाळा वर, वर चढायचं तसंच तसं वर चढायचं, वर चढून आतमधनं खाली यायचं, आतमध्ये जायचं खाली यायचं, आतमध्ये जायचं खाली यायचं. भारु ये खाली ये, ये लवकर, इकडे बघ, पुढे बघ, पुढे बघायचं बाळा. झालं ताई? ए बाबा वर गेले, वर गेले ताई आमचं. कुठे गेले? आतमध्ये, आतमध्ये जायचं. हा तिथनं आतमध्ये जायचं, वरनं आतमध्ये. हा आणि खाली उतराय, खालनं उतरायचं. आता इकडे इकडे इथं इथं आतमध्ये पा, आत टाक, आत पाय टाक. ये आलो आलो ये. हा टाक पाय, आत टाक.
टेकली.
हा हे पाय खाली घे हळूहळू, तिथं धरायचं हळूहळू, इथं धरायचं, परत इथं ठेव पाय ठेवायचं, असं इथं पाय ठेवायचं, इथं धरायचं, असं करत यायचं. चढ बरं, थांब, ताईला उतरू दे, ताईला उतरू दे. हा चढायचं वरती. ताई बारू सरक बाजूला, ताईला उतरू दे. हा हा कशावर बसायचं? चल चप्पल घाल बाळा तुझं. कुठं चप्पल तुझं? इथं आहे बघ, इथं चप्पल आहे बघ, इथं आहे चप्पल. ये चप्पल घाल, चप्पल घाल.
ये. हा चल, घसरगुंडीवर भारूला खेळायचं आहे. चला हा तिकडनं ये, चढायचं तसंच. इकडं बघा, सरळ बघ. बास की, बास की डेब्रो, बास की. हा चला या लवकर. त्याच्यावर बसूया, ह्याच्यावर बसूया, घोड्यावर, घोड्यावर या, घोड्यावर बसायच. ताई भारु घोड्यावर बसला. घोड्यावर बसलेला आहे भारु, पांढऱ्या घोड्यावर, पांढऱ्या घोड्यावर पांढरा ड्रेस घालून भारु बसलेला आहे. बाय बाय पिलू, बाय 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 कर की. नेत नाही मग, चाललो मी घरी, चाललो घरी, घरी चाललो बाळा, बाय कर. <coughs> हा सोडा, तुला जायचं का? हा जा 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 लवकर लवकर जा. हा ते खेळायचं. हा व्हायला जायला लागले, जायला लागले, ओरडू नको. पुढे बघ, पुढे बघ तू.
ये दादा.
ताई थांब जरा,
हा ये बाळा, चल. उरपाट नाही, सरळ ये.
थांब ताई थांब. हा ये आता. हा.
बा ताई जरा थांब बाळा. सरक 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 भारु सरक भारु सरक. ताई आली. त्याला जाऊ त्याला जाऊ दे त्याला जाऊ दे त्याला आधी जाऊ दे. ह्याला काय म्हणतात भारु? काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? घसरगुंडी. हा बस की आता. ए उलट जायचं नाही बाळा, उलट जायचं नाही, उलट जायचं नाही. इकडे ये, लागल तुला. ये भारु तू खाली ये. सोड हात भारु, भारु हात सोड, सरक. उलट जायचं नाही भारु. बस आता, बस के. खड्डा झालाय. दुसरं काहीतरी खेळूया की आता. ये चला. हा आईस्क्रीम खायचं? ताई ये. हत्ती बघूया ताई, ताई हत्ती बघूया. उतर. ए दीदी थांब, दीदी एक मिनिट एक मिनिट एक थांब थांब, उतरू दे त्याला. ये आ हत्ती बघूया. काय तर बघूया. चप्पल आणखी कुठं आहे ताई? चप्पल घेऊन ये बाळाची. वा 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 वा, या लागले भारूला. हा good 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 good.
ए तायडे, काय झाले?
उतर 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 ते उतर पर उतर उतर उतर, अरे उतर रे. मी तिथे बसणार, मी तिथे बसणार आहे, मी तिथे बसू दे.
उतर उतर, चला जायचं आता, जायचं आता. बस
थांब ना.
बस.
तुझं तू तर तुला घ्यायलाच येत नाही कसं तरी करतो. वरती पाय.
मोर, भारु आणि ताई.
ही काय आहे?
कुठे आहे मोर भारु?
ही काय आहे?
ते गाडी आहे, गाडी. चला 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 चला.
ही कोण? कुठली?
मोर कुठे आहे ताई?
ही कुठली?
मोर कुठे आहे भारु? मोर कुठे आहे?
मला मोर बघायचा आहे.
हे बाई इथं मोर आहे.
ही नाही दुसरा.
दुसरं इकडे, इकडे या, इकडे या, ये इकडे, इकडे या. हे बाई इथं काय भारु?
पप्पा मला त्याच्यात चढायचं आहे.
काय बघा हे
पप्पा मला त्याच्यात चढायचं आहे, चढायचं आहे.
हरिण.
पप्पा त्याच्यात चढायचं आहे.
त्याच्यावर कुठं नको ते पळ, लय उंच नको बाबा.
त्याच्यावर. आ?
हत्ती कुठे भारु? हत्ती, हत्ती.
पप्पा चढायला.
हे बघ, वजीर, वजीर, हत्ती. चला ताईला चढायचं. बोट काढा.
चढायला.
हा चढ.
काय
पडशील ताई, थांब.
काय काय आहे
वर वर चढायला लागले ताई.
का कसं चढायचं?
येत तसं पाय ठेवून ठेवून चढायचं तसंच. हा पाय अडकवायचं.
आ? मी पण गेलो.
हा धरायचं, धरायचं.
हे सारखं घसरतंय.
हा पाय ठेव त्याच्यावर वर, तसंच धरायचं असतंय.
मी पण गेलो. हो म्हणे.
इकड नाही, इकडे चढ, इकडे, इकड नाही. हा इथं नाही, इथं, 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 इथं पाय ठेव, इथं पाय ठेव, पाय ठेव तिथं.
ठीक आहे. पप्पा कसं असं मला पप्पा असं मला फोटो कुठं कुठं?
वर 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 ठेव, वर. हा त्याच्यावर ठेव. हा ते आहे की,
पप्पा तुम्ही ह्याला चढवा आणि ह्याच्यात पाय ठेवायला. काढून द्या, काढून द्या.
थांब,
आता कळलं. काढून द्या
पडशील बघ हळू.
पप्पा, काढून देता, काढून देता.
हा काढून देतो.
अरे बापरे, ताई चढले. वा वा वा, तसंच उतरायचं आता. हा ठेव पाय, ठेव एक एक पाय ठेव खाली. इथं इकडे इकडे नाही इकडे नाही. ये काय नाही, घाबरायचं नाही. ये मी आहे, ये. हात ठेव. हा तसं उलट उलट कर. हा वर धर नीट, उलट उलट कर, तोंड तिकडे करायचं. मी आहे. हा ठेव आता खाली. हा इथं ठेव. हा इकडे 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 ये, इथं ठेव, इथं ठेव. हा तिथं वर धर आता, वर धर, एक खाली पाय ठेव. हा हा आता इकडं
पप्पा कशी बसवायचं?
इकडं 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 ये, इकडे इथं ठेव, इकडं उतर. हा उतर आता, इथं धर आता, इथं धर आता, हात धर तिथं.
पप्पा
हा एक पाय ठेव खाली, इथं ठेव पाय.
पप्पा कशी बसवायचं? पप्पा
हा दुसरा पाय खाली ठेव. हा इकडे इकडे ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला, इकडे इकडे इकडे. हा एक हात सोड आता वरचा. हा आता उतर उतर, काय होत नाही. <laughs>
पप्पा बसवा.
बस चला
बसवा.
ताई मी चला
पप्पा happy birthday to you Bhargav.
चला. तसं बसवायचं नसतं. ह्यात ह्यात लावू का, ह्याच्यात लावू का ताई, ह्याच्यात लावू का?
हा
लावतो.
तिच्यात बसत नाही.
बसते की ह्याच्यात बसू
हा हा बसवा.
आता, बसवतो. चला डाचावायला लागले ताई. बारो तू कुठं आहे? कुठं आहे बारो? बारो कुठं आहे?
पप्पा द्या,
कुठं आहे बारो?
पप्पा द्या.
तू तुला येते का धरायला? धर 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 धर, दोन हातान धर लागते.
मी बोलणार.
धर. हा
पप्पा इकडे.
नको नको, चढायचं नाही, तिला चढायचं नाही.
फोटो खायचा की
ताईला कोऱ्या, ताईकडे कोऱ्या, ताईकडे कोऱ्या. या हे ताई आहे बघ. ताई चला बारो चल ये लवकर.
चला ब बरो टाकलो.
मला हत्तीवर बसायचं आहे, हत्तीवर बसायचं आहे,
कुठं हत्तीवर नाही बसायचं, हत्तीवर ते मारतात बसल्यावर.
बघायचं मला बसायचं.
हात लाव फक्त, बसायचं नाही बाळा. बारो हत्ती बघायचं का? ये लवकर. हत्ती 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 हत्ती
ती काय काय आहे? ती ती लावलेला
ते झाड आहे, बसायचं नाही बाळा, ते ते मारते ते असते. हात लाव बाळा, हात लाव पिलो, जा बारो लाव हत्ती लाव, शेपूटला हात लाव, जा शेपूटला हात लाव, जा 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 जा. काय करत काय करत नाही, जा जा.
काय करत
ताई धरले बघ, मी मी पण धरतो. काय करत नाही,
ते खोट आहे, खोट.
काय करत नाही. या हात धर ताई, हात धर ताई, हात धर. हा ये बरं ये, काय करत नाही, प्लास्टिकचं आहे. चाललो मी मग. बरं नाही काय करत. बरं तुझं तू हात लाव, जा तुझं तू हात, त्याला हात बारक्याला हात लाव, पिल्लूला हात लाव, चला पिल्लूला पिल्लूला हात लावूया, पिल्लूला हात लाव. काय करतो पिल्लू? मग चला बाय पिल्लू, चला बघते, चला बाय, चाललो मी. पडला का पडला का? गप गप गप, काय होत ना गप. चला bye bye
ती कुठले ती चाले
bye bye garden. हे गाडी आपलं ह्याचं आहे, चला नगरपालिकेचं, चल. हा आला का तायडे? थांब की, हे तायडे. हा हे कोण आहे? बघ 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 बघ, ह्यात कोण कोण आहे? नाही काहीच काहीच देणार नाही, काय नाही, काही नाही, पार्सल नाही, मॅगी नाही, मॅगी नाही, काय नाही.
पार्सल मॅगी मॅगी
बरं ये ये ये
एक तर करा आईस्क्रीम नाही तर मॅगी, एक तर करा आईस्क्रीम नाही तर मॅगी, एक करा
मॅगी ही घे, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम नाही मॅगी घ्या, मॅगी Maggi
नाही ice cream ice cream ice cream
Maggi Maggi नको नको मॅगी. आईस्क्रीम खाल्लं सकाळी. गाडी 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 गाडी, चला बाय मग.
ice cream ice cream ice cream
बरं आईस्क्रीम ice cream खायला जाऊया, चला चला चला, बाय कर, बाय bye कर, जाऊया, bye कर मग जाऊया, आईस्क्रीम खायला जाऊया, बाय कर.
कोणाला?
इथं इथं टा ह्याच्यात बाय कर ताई, बाय कर ताई. इकडे बघ, तोंडात बोट काढ, काढ बोट. चला.